नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे धम्मसंघांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. येत्या काही दिवसांमध्येच आपण वर्षावासाला सुरू करणार आहोत. वर्षावासाची ही पवित्र अशी पौर्णिमा येत आहे आणि ह्या पौर्णिमेचं महत्त्व जाणण्यासाठी आपण हा व्हिडिओ बघत आहात. या व्हिडिओमध्ये आपण बघूया की आषाढ पौर्णिमेला काय काय महत्त्वाचं झालेलं आहे. वर्षावास तर सुरू होत आहेच, भगवंतांनी धम्मचक्र प्रवर्तन सुद्धा केलं ते तर आहेच, पण त्याचबरोबर अजून काही काही महत्त्वाच्या घटना आहेत ज्या तुम्हाला मला माहिती असल्या पाहिजे. आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया. तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला, इम्पॉर्टंट वाटला, काहीतरी लाभ होत असेल तर नक्कीच इतरांपर्यंत याला शेअर करा. ह्या पौर्णिमेला मित्रांनो आपण गुरु पौर्णिमा देखील म्हणतो, बरोबर? या पौर्णिमेला गुरु पौर्णिमा नाव कसं पडलं, याचा इतिहास तरी काय, बरोबर? आणि आपल्यासाठी हा इतिहास किती महत्त्वाचा आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भरपूर महत्त्वाचे प्रसंग या ठिकाणी झालेले आहेत, त्याचा आपण अभ्यास करूया. खूप चांगल्या प्रकारे याची आपण माहिती घेऊया. त्याचबरोबर 15 ऑगस्टपासून आपण पाली व्याकरणाचा एक नवीन कोर्स सुरू करत आहोत. सर्टिफिकेट कोर्स आहे. याची माहिती पाहिजे असल्यास आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावा. दर शुक्रवारी याचे क्लासेस असतील. खूप चांगल्या प्रकारे आपण याच्यामध्ये ग्रामर शिकूया. या पौर्णिमेचा सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग असा आणि सगळ्यात पहिला प्रसंग असा की ज्या ठिकाणी महामायेला स्वप्न पडतं. जेव्हा महामाया गर्भधारणा करते, बरोबर, त्या रात्री महामायेला स्वप्न पडतं की एक सुंदर असा पांढरा हाती हातामध्ये एक कमळ घेऊन महामायेला विनंती करतोय की आई, हा माझा शेवटचा जन्म आहे आणि हा मी तुझ्या गर्भामध्ये घेऊ इच्छितो, बरोबर. परमिशन घेतात किंवा विनंती करतात आणि गर्भामध्ये या ठिकाणी प्रवेश करतात. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रसंग आहे. हा फोटो आपण बऱ्याचदा बघितला असेल. आणि याच्यानंतर राणीला स्वप्न पडतं, नंतर पुढे देवता येतात, राणीला हिमालयामध्ये घेऊन जातात, आंघोळ वगैरे घालतात. असा पुढचा प्रसंग आहे जो आपल्याला माहिती सुद्धा असेल. हा महत्त्वाचा प्रसंग झालेला आहे आषाढ पौर्णिमेला, बरोबर. हा होता पहिला प्रसंग आषाढ पौर्णिमेचा. कालांतराने 10 महिन्यानंतर बोधिसत्वाचा जन्म होतो. बोधिसत्वाच्या जन्मानंतर काही दिवसानंतर ब्राह्मणांना बोलवण्यात येतं. त्याच्यापैकी 7 ब्राह्मण म्हणतात की हा तर चक्रवर्ती सम्राट बनेल, पण कौंडिन्य नावाचे 8वे ब्राह्मण म्हणतात की नाही, हा तर सम्यक संबुद्ध बनेल, हा तर बुद्ध बनेल, भविष्यवाणी करतात. शुद्धोधनाच्या काळजीमध्ये वाढ होते की माझा मुलगा हा संसारामध्येच लागला पाहिजे, हा भिक्षू नाही बनला पाहिजे आणि घरदार नाही सोडलं पाहिजे, एकुलता एक मुलगा माझा. खूप चांगल्या प्रकारे व्यवस्था केलेली असते की कशा प्रकारे हा संसारामध्ये अडकून जाईल. 16व्या वर्षी लग्न करून दिलं. त्याचबरोबर 40,000 सुंदरींमध्ये हा सिद्धार्थ बोधिसत्व नेहमी वेढलेला असायचा. का की यह जीवनातल्या दुःखाचा याला कधी अंदाज येऊ नये, कधी ह्याला दुःख बघितलं जाऊ नये, हा नेहमी फक्त कामभोगाच्या कामरसाच्या छंदामध्ये अडकलेला असावा. म्हणून बापाने खूप चांगल्या प्रकारे 3 महल बनवून 40,000 सुंदरी आसपास असतील अशा प्रकारे सिद्धार्थाची व्यवस्था करून दिली. सिद्धार्थाला अडकवण्याचा प्रयत्न केला, पण सिद्धार्थ बोधिसत्व आहे, ते कुशल चित्त घेऊन आलेलं आहे. खूप चांगल्या प्रकारे आपल्या शिलांचं पालन करत जेव्हा एका दिवशी राजमहलच्या बाहेरच्या भिंतींच्या पलीकडे बघण्याचा विचार करतात, राजाला सांगतात, राजा व्यवस्था करतो आणि ज्या दिवशी आपला मित्र छंद याच्यासोबत राज्य बघायला निघतात तेव्हा देवता लोक येतात आणि हे चार प्रकारचे प्रसंग त्या ठिकाणी उत्पन्न करतात. मित्रांनो, चार प्रकारचे प्रसंग सिद्धार्थांना दिसतात. एक आहे आजारी माणूस, इतका आजारी की त्याचा जीव आता जाईलच, कधी पण जाऊ शकतो, असा आजारी माणूस सिद्धार्थाने कधी बघितला नसतो. त्याच्यानंतर एक म्हातारा, खूपच म्हातारा, त्याचं पूर्ण पाठ वाकलेली आहे, खूप म्हातारा आहे, खूप जर्जरीत आहे, अशा व्यक्तीला सिद्धार्थ बघतात. असा व्यक्ती याच्या आधी कधी बघितला नसतो. त्याचबरोबर तिसरा प्रसंग बघतात की एक मेलेली, एक डेड बॉडी म्हणा, एक प्रेत घेऊन काही लोक जात आहेत, असा सुद्धा प्रसंग सिद्धार्थाने आधी बघितला नसतो. आणि शेवटचा प्रसंग सिद्धार्थ बघतात की एका झाडाखाली एक प्रसन्न चित्त, चेहऱ्यावरती तेज असलेला कोणीतरी संन्यासी त्या ठिकाणी येऊन शांत प्रकारे ध्यान करत बसलेला आहे किंवा आरामात बसलेला आहे. हे चारही प्रसंग सिद्धार्थाला खूप आश्चर्यचकित करतात की हे तर आपण कधी नाही बघितलं, हे तर आपण नाही अनुभवलं. हे चारही प्रसंग खूप नवीन होते आणि सिद्धार्थाची चिंता म्हणा वाढू लागली. हे दुःख आहे, या दुःखाच्या पलीकडे काहीतरी आहे का, या दुःखाचं काहीतरी कारण आहे का, या दुःखाला आपण कशा प्रकारे निवारू शकतो, याच्यासाठी सिद्धार्थ आता विचार करू लागला. आणि मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की जेव्हा सिद्धार्थ खूप मोठं पाऊल उचलतात, तुमच्या माझ्या कल्याणासाठी महाभिनिष्क्रमण करण्याचा विचार करतात मित्रांनो, आणि तेव्हा हीच ती पौर्णिमा जेव्हा सिद्धार्थ महाभिनिष्क्रमण करतात. हाच तो दिवस असतो ज्यावेळेस बाळ राहुलचा जन्म झालेला असतो आणि ह्याच दिवशी ह्याच पौर्णिमेला सिद्धार्थ महाभिनिष्क्रमण करण्याचा विचार करतात. खूप चांगल्या प्रकारे आपल्याला अनेक पुस्तकांमध्ये हा प्रसंग वर्णन केलेला दिसतो की लोक असं म्हणतात की सिद्धार्थाने आपल्या मुलाची, आपल्या बायकोची कुठलीही काळजी न करता अशाच प्रकारे घर सोडून गेला. नाही, त्याच्यामागे बरंच मोठं कारण या ठिकाणी लोकांनी किंवा साहित्यिकांनी दिलंय की हो, जर या ठिकाणी आता सिद्धार्थ यशोधरा यांना आपल्या मनातली इच्छा सांगत असतात की मी आता घर सोडून चाललोय, पण त्याच वेळेस बाळ सुद्धा जागला असता, राहुल सुद्धा जागे झाला असता, राहुलच्या आवाजामुळे इतर दासे सुद्धा जागले असते आणि आजी आजोबा आपल्या एकुलता एक लाडक्या अशा नातवाचा आवाज ऐकून सुद्धा उठले असते. आणि त्या रात्री बोधिसत्वाला हे महाभिनिष्क्रमण करणं, हे घर सोडून जाणं खूपच कठीण झालं असतं. असा सगळा विचार केल्यानंतर बोधिसत्वाने कोणालाही आवाज न देण्याचा, कोणालाही न सांगण्याचा विचार केला आणि त्या ठिकाणून निघाले आणि महाभिनिष्क्रमण केलं. सिद्धार्थाची अर्धांगिनी यशोधरा जन्मजन्मांपासून सिद्धार्थासोबत कुशल पारामी पूर्ण करत होते आणि नक्कीच यशोधराला याची पूर्ण कल्पना होती की आपला पती सिद्धार्थ काय विचार करत आहे, कुठल्या विचारांमध्ये आहे. आणि नक्कीच यशोधरेला सुद्धा हे ठाऊक असेल की कधी ना कधी तो दिवस येईलच आणि सिद्धार्थ हे गृहत्याग करतील. अशा प्रकारे मित्रांनो, बरेच लोकांनी अट्टकथेमध्ये किंवा इतर साहित्यिकांमध्ये याला खूप चांगल्या प्रकारे वर्णन केलेलं आहे. सिद्धार्थांनी महाभिनिष्क्रमण केलं.
6 वर्ष खूप तपश्चर्या केली, विविध प्रकारचं ध्यान करून बघितलं, 7वं ध्यान, 8वं ध्यान, बरोबर. त्याचप्रकारे इतर योग म्हणा, खूप शरीराला त्रास सुद्धा दिला, खूप त्रास सुद्धा सहन केला, खूप वेगवेगळ्या प्रकारचे ध्यान साधना सुद्धा केली आणि कालांतराने भोजन करणं सुद्धा सोडलं. आणि जेव्हा भोजन करण्याचा विचार केला, अन्न ग्रहण केलं, तेव्हा बाकीचे 5 मित्र जे सिद्धार्थांसोबत ध्यान करत होते ते त्यांना सोडून जातात. अरे हा तर बाटला गेला, हा तर भ्रष्ट झालाय, आपल्या हेतूपासून हा आता डिस्ट्रॅक्ट झालाय, आता सत्याच्या मार्गावरती सिद्धार्थ कधी चालणार नाही, अशा प्रकारे विचार करून बाकीचे 5 मित्र हे सोबत ध्यान जे करत असतात त्यांना सोडून चालले जातात. कालांतराने सिद्धार्थ बोधिसत्व जन्मोजन्मांमध्ये केलेली VIPASSANA आठवतात आणि खूप चांगल्या प्रकारे अधिष्ठान घेऊन सुजाताचं भोजन घेऊन त्या ठिकाणी निरंजना नदीच्या किनारी खूप चांगल्या प्रकारे बोधी प्राप्ती करतात. आणि बोधी प्राप्त केल्यानंतर काही आठवडे त्या ठिकाणी व्यतीत केल्यानंतर आठवतात की मी धम्म कोणाला सांगू. मग कालांतराने आठवतात की हो, माझे काही मित्र माझ्यासोबत ध्यान साधना करत होते, त्यांना हे लवकर समजेल म्हणून त्यांना धम्म सांगायला बुद्ध निघाले सारनाथकडे. सारनाथकडे जात असताना दुरूनच पंचवर्गीय हे तपस्वी त्यांना दुरूनच बघतात आणि असा विचार करतात, अरे सिद्धार्थ बाटला गेला होता, सिद्धार्थाने तर भोजन ग्रहण केलं होतं, सिद्धार्थ आता परत येतोय, आपण त्याला अजिबात भाव नाही द्यायचा, अजिबात त्याची विचारपूस नाही करायची, काहीच नाही. पण जसं जसं बुद्ध जवळजवळ येतात, हे पंचवग्गीय त्यांना बघत असतात. बुद्धांचं रूप, बुद्धांची त्वचा, बुद्धांची काया चमकलेली असते, चमकत असते. बुद्धांचं रूप बघून यांचं मन परिवर्तन होतं. कोणी काही एकही शब्द न बोलता बुद्धांना welcome करू लागतात, बुद्धांची विचारपूस करू लागतात, बुद्धांना खूप चांगल्या प्रकारे कम्फर्ट देतात आणि मग बुद्धांना म्हणतात, गौतम, हा असा बदल तुझ्यामध्ये कसा झालाय, कसा झालाय? तेव्हा बुद्ध म्हणतात की मी आता गौतम नाही, मी आता सिद्धार्थ नाही, मी आता सम्यक संबुद्ध बुद्ध झालोय. मग कशा प्रकारे समजा अशा प्रकारे हे लोक प्रश्न विचारतात. मग तेव्हा भगवंत सगळं सुरू करतात आणि कशा प्रकारे त्यांनी ही बोधी प्राप्त केली असं सांगत असताना मग धम्मचक्क पवत्तन करतात. धम्मचक्क पवत्तन सुत्ताचा या ठिकाणी उपदेश होतो. हाच तो दिवस जेव्हा भगवंतांनी पहिलं प्रवचन दिलं. हाच तो दिवस जेव्हा अय्यासी कौंडण्य, कौंडण्य हे तेच कौंडण्य ज्यांनी 35 वर्षा पहिले घोषणा केली होती, समजा काय भविष्यवाणी केली होती की हा सिद्धार्थ भविष्यामध्ये सम्यक संबुद्ध होईल, बुद्ध होईल, चक्रवर्ती सम्राट नाही होणार. हेच ते कौंडण्य जे 35 वर्षानंतर सिद्धार्थांसोबत खूप चांगल्या प्रकारे आता धम्म ऐकून पहिला मान मिळवला त्यांनी की मी अग्र बनेल, कशामध्ये मी पहिला व्यक्ती बनेल की जो बुद्धांचा धम्म ऐकून अरहंत पदापर्यंत पोहोचेल समजा अशा ठिकाणी. आणि म्हणून त्याच दिवशी कौंडण्यांना अय्यासी कौंडण्य असं विशेषण मिळालं, एक उपाधी मिळाली. हाच तो दिवस मित्रांनो ज्यावेळेस भगवान बुद्धांनी धम्मचक्क पवत्तन केलं तुमच्या माझ्या कल्याणासाठी, तुमच्या माझ्या कल्याणासाठी, अनेकांच्या कल्याणासाठी भगवंतांनी अशा प्रकारे या ठिकाणी धम्मचक्क पवत्तन केलं सारनाथ या ठिकाणी. नंतर एक खूप महत्त्वाची घटना आपल्याला या ठिकाणी श्रावस्तीमध्ये बघायला मिळते.
श्रावस्तीमध्ये खूप मोठा प्रसंग असतो की ज्या ठिकाणी भगवंत चमत्कार करणार आहे असा एक प्रसंग होतो. तो प्रसंग करणार आहे भगवंत आंब्याच्या झाडावरती. तर काही दुष्ट लोक हे त्या श्रावस्तीमधील सगळे आंब्याचे झाडं कापून टाकतात, बरोबर, की बुद्ध आता आंब्याच्या झाडावरती चमत्कार करणार आहेत तर आपण एकही आंब्याचं झाड नाही ठेवणार म्हणून सगळे आंब्याचे झाडं श्रावस्तीमध्ये कापले जातात समजा. मग पुढे कथा आहे, धम्मपद कथा आहे की बुद्धांना एक आंबा दान दिला जातो. बुद्ध आंबा खातात, आंब्याची कोय लावायला सांगतात, हात धुतात, त्या ठिकाणी एक आंब्याचं झाड उत्पन्न होतं आणि त्या ठिकाणी भगवंत यमकपटिहार करतात. यमकपटिहार म्हणजे अर्ध्या बॉडीमधनं आग निघेल आणि अर्ध्या बॉडीमधनं पाऊस पडेल किंवा पाणी निघेल, अशा प्रकारचा यमकपटिहार सम्यक संबुद्ध बुद्ध त्या ठिकाणी करतात श्रावस्तीमध्ये कंदब्ब या ठिकाणी. आणि तिकडनं जातात सातव्या वर्षावासामध्ये. आपला सातवा वर्षावास कुठे करतात? तावंतीसमध्ये. सातवा वर्षावास तावंतीसमध्ये करतात आणि त्या ठिकाणी आपल्या आईचा म्हणजे महामायेचा जन्म झालेला असतो तुषितामध्ये, पण तेव्हा सगळे देवता लोक एकत्र येतात तावंतीसमध्ये आणि त्या ठिकाणी भगवंत तावंतीसमध्ये पुढचे 3 महिने, आपले 3 महिने त्या ठिकाणी धम्म सांगतात. काय सांगतात? अभिधम्म सांगतात. देवतांना अभिधम्म सांगतात. हा 3 महिन्यांचा वर्षावास भगवंत त्या ठिकाणी करतात. तिथे देवतांना अभिधम्म सांगतात. आणि 3 महिने संपल्यानंतर अश्विन पौर्णिमेला, बरोबर, जेव्हा वर्षावास समाप्ती होते तेव्हा भगवंत देवता लोकातनं धर्तीवरती येतात. ते ठिकाण आहे संकिस्सा, आग्राजवळ आहे, आग्रा आणि लखनौच्या मध्ये आहे संकिस्सा. संकिस्सा या ठिकाणी उतरतात. खूप छान प्रसंग आहे हा. धम्मपद अट्टकथेमध्ये आपल्याला माहिती मिळेल, नक्कीच वाचला पाहिजे. खूप चांगल्या प्रकारे आपण याचा अभ्यास सुद्धा करू, भविष्यामध्ये ही स्टोरी सुद्धा आपण घेऊया. नंतर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आता बुद्ध उतरलेत, बरोबर, तो प्रसंग फार मोठा आहे, खूप छान आहे, तो आपण नक्कीच वाचला पाहिजे. त्या ठिकाणी राजा सम्राट अशोक यांनी एक स्तंभ सुद्धा उभारलाय, एक स्तूप सुद्धा उभारलाय. खूप महत्वाचा हा ठिकाण आहे, खूप महत्वाच्या आहे अशा जागा आहेत मित्रांनो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी वर्षावासाच्या किंवा आषाढ पौर्णिमेच्या काही महत्वाचे प्रसंग बघितलेत. हीच ती पौर्णिमा आहे जेव्हा वर्षावासाची सुरुवात होते. आजपासून समजा आषाढ पौर्णिमा आहे तर आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमापर्यंत हे 3 महिने वर्षावासाचे फार पवित्र आहेत. आणि ह्या 3 महिन्यानंतर हा वर्षावास संपल्यानंतर कार्तिक पौर्णिमा होण्याच्या आधी आपण बरेच ठिकाणी कठीण चिवरदानाचा समजा कार्यक्रम करत असतो. हे पुढचे 3 ते 4 महिने आपल्यासाठी बरेच महत्त्वाचे आहे. बरंच पुण्य कमवण्याची आपल्याला संधी उपलब्ध होईल. खूप संधीचा फायदा घ्यायचा आहे, खूप चांगल्या प्रकारे कुशल कर्म करायचं आहे. आता आपण बघितलं गुरुपौर्णिमेचे महत्व, बरोबर. भगवंतांनी धम्मचक्र प्रवर्तन केलं, बरोबर, तुमच्या माझ्या कल्याणासाठी. आणि त्या ठिकाणी पंचवग्गीय भिक्षू हे संघामध्ये प्रवेश घेतात, बरोबर. गुरुपौर्णिमा, गुरुने धम्म सांगितला अशी गुरुपौर्णिमा, बरोबर, म्हणून याला गुरुपौर्णिमा सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि हीच ती पौर्णिमा जेव्हा आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेपर्यंत वर्षावासाची सुरुवात असते किंवा हा 3 महिन्यांचा कालावधी असतो. नंतर कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपण कठीण चिवरदान करतो. आता तुम्ही मी गृहस्थ याचा कसा फायदा घेऊ शकतो?
तर आपण प्रयत्न करूया की पुढचे 3 ते 4 महिने अजिबात आपलं पंचशील तुटलं नाही पाहिजे, बरोबर. एक मध्ये मध्ये अष्टमी, अमावस्या, पौर्णिमेला आपण उपोसथ घेणारच आहोत. सुट्टीचा दिवस असेल शनिवार रविवार, तेव्हा सुद्धा आपण उपोसथ घेण्याचा प्रयत्न करूया. इतकं आपण करणारच आहोत. मग आता उपोसथ कसं करायचं, एक एक शील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, बरोबर. फार महत्त्वाचे व्हिडिओ आहेत पुढचे सगळे व्हिडिओ. एक नवीन सिरीज आपण सुरू करतोय, त्याचा आपण लाभ घ्यावा. तुम्हाला अष्टशिलाबद्दल काही प्रश्न आहेत का, या व्हिडिओच्या खाली सांगा, आपण त्याचे प्रश्न, त्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये देऊया. ठीक आहे. खूप चांगल्या प्रकारे आपण शिलांचा अभ्यास करूया, अष्टशील समजून घेऊ, उपोसथ काय समजून घेऊ, वर्षावासाचं आपण काय महत्त्व आहे ते समजून घेऊ. आणि बाबासाहेबांनी इतका छान धम्म आपल्याला दिला मित्रांनो, त्या धम्मावर चालण्याचा प्रयत्न करूया. फक्त प्रयत्न जरी करायला लागलो ना, खूप मदत होत जाईल आणि समाज बदलत जाईल, समाज धार्मिक होत जाईल. हे आहे तुमच्या माझ्या कल्याणासाठी मित्रांनो. अशा प्रकारे श्रद्धासंपन्न लोक या ठिकाणी आपण आलात. खूप चांगल्या प्रकारे हा व्हिडिओ आपण ऐकला असेल, इतरांना सुद्धा शेअर करा, इतरांना सुद्धा हे धम्माच्या दोन गोष्टी कळू द्या. खूप चांगल्या प्रकारे आपण धम्म शिकूया. त्याचप्रकारे ज्यांना ज्यांना पाली भाषा शिकायचं असेल, पाली व्याकरण शिकायचं असेल, त्यांनी 15 ऑगस्टपासून जो सर्टिफिकेट कोर्स सुरू होत आहे तो सुद्धा आपण जॉईन करू शकतात. ऑनलाईन पद्धतीने आपण शिकूया. 5 महिन्यांचा हा सर्टिफिकेट कोर्स आहे. ज्यांची इच्छा आहे त्यांनी नक्की शिकावं, ऑनलाईन पद्धतीने शिकावं. घराघरामध्ये पाली गेली पाहिजे, घराघरामध्ये लोकांना बुद्ध वचन वाचता आलं पाहिजे आणि समजलं पाहिजे, हाच आपला उद्देश आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण सगळे या ठिकाणी आलात. ते दोन गोष्टी धम्माचे किंवा जी काही माहिती आपल्याला प्राप्त झाली आहे, ह्या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो. हा वर्षावास आपल्या सगळ्यांना खूप लाभदायी ठरो. तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो. साधू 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 साधू.